मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येणार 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 आणि आल्या. मी अनेक वर्षाचा साक्षीदार आहे. काही नेते मंडळींनी एकदा बोलायला सुरुवात केली, मराठी माणूस जागा हो, आता मुंबई ही महाराष्ट्रातून तुटणार आहे, जागा हो, की समजायचं की मुंबई महानगरपालिका निवडणूक आली. ही वक्तव्य ज्यावेळेला ऐकायला मिळतात, मराठी माणूस जागा हो, म्हणजे पाच वर्ष झोपला होता मराठी माणूस. अगं झोपला होता का? एक गोष्ट उद्धवजी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो आहे, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मुंबई महाराष्ट्रापासून वेगळं कुणाच्या बापामध्ये हिंमत नाही, हे पुन्हा एकदा मी आपल्याला सांगतोय आज. होय होय उद्धवजी, मराठी माणूस मराठी माणूस, तुम्ही काय केलं हो एकदा सांगा ना. एकदा आमने सामने होऊनच जाऊ द्या.